तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल फक्त तासाभरात पूर्ण होणारी थाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर या थाळीमध्ये आपण जी बटाट्याची भाजी बनवलेली आहे ती आपण कच्च्या बटाट्यापासून आणि कुठलंही वाटण न करता बनवलेली आहे. मस्त अशी चमचमीत बनवून तयार होते. त्यानंतर मस्त अशी दाटसर सुमधुर बासुंदी आणि त्यानंतर अजिबात तेलकट न होणाऱ्या टम्म फुगलेल्या तरीसुद्धा मौसूद अशा ह्या पुऱ्या आणि त्याचसोबत इथे मी कोकोनट पुलाव बनवलेला आहे. म्हणजेच इथे मी तिखट नारळी भात बनवलेला आहे आणि त्यासोबत तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी ओल्या नारळाची चटणीसुद्धा आहे आणि पापडसुद्धा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक आणि share तर नक्कीच करा, पण व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर सगळ्यात आधी इथे आपण बासुंदी बनवायला घेऊया, कारण सगळ्यात जास्त वेळ बासुंदीलाच लागतो. तर इथे मी कढईमध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं. पाणी तळाशी घातल्याने बासुंदी जी आहे ते कढईला चिटकत नाही. त्यानंतर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. शक्य असेल तर फुल फ्लॅट म्हशीचं दूध घ्या. इथे माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी तापवून ठेवलं होतं, त्यासाठी साई सगट घेतलं आणि आता यामध्ये मी पाव कप साखर घातलेली आहे. तर साखर सुरुवातीलाच घातल्याने याला रंग खूप छान येतो आणि बासुंदीला चवही खूप छान येते. एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे पहा, दुधाला उकळी यायला लागलेली आहे. तर आता यामध्ये मी 5 ते 6 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. यांना रंगही छान येतो आणि फ्लेवरही. पण केशर घालणं इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर यामध्ये केशरच्या काड्या ॲड केल्या, दुधाला उकळी यायला लागलेली आहे. तर लगेचच आपण यामध्ये ना थोडेसे चारोळ्या घालून घेऊया आणि त्यासोबत थोडेसे पिस्ता आणि बदामाचे कापसुद्धा घातलेले आहेत. हे संपूर्ण साहित्य घातलं, व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि आता हे आपण एका बाजूला कमी गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. पण मध्ये मध्ये याला चेकसुद्धा करायचं आहे. अशी पळी यामध्ये ठेवायची म्हणजे दूध जे आहे ते कढईच्या बाहेर येणार नाही. तर आपण बासुंदी दुसऱ्या बाजूला शिजायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये 2 चमचे तेल ॲड केलं, त्यामध्ये थोड्याशा मोहऱ्या घातल्या, थोडीशी जिरे घालायचे. जिरे मोहरी छान फुलले का लगेचच यामध्ये बारीक चिरलेला एक मोठ्या साईजचा कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे आणि कांद्यासोबत ही सुद्धा परतून घ्यायचे. कांद्यासोबतच आलं लसणाची पेस्ट घातली की दोन्ही पदार्थ अगदी व्यवस्थित असे भाजले जातात, परतले जातात. तर इथे पहा, इथे आपला कांदा आणि लसूण छान असा परतून झालेला आहे. सोबतच यामध्ये मी थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेत. कांदा छान असा गुलाबी रंगावरती परतून झाला का आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. हवा तर इथे तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकता, पण प्युरी नाही घातलात तर इथे टोमॅटो हा बारीक चिरून घालायचा, म्हणजे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. तर टोमॅटोसुद्धा छान असा मिक्स करून घेतला. आता यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया.
तर त्यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घातली, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं, याने भाजीला रंग खूप छान येतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचे, संपूर्ण मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. अगदी झटपट अशी ही भाजी बनवून तयार होते आणि तरीसुद्धा मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत आणि चवीला अप्रतिम अशी बनवून तयार होते. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ही भाजी आपण बटाटे न उकडताच बनवणार आहोत, कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यासाठी झटपट बनवून तयार होते. तर इथे मी 2 मोठ्या साईजचे बटाटे साल काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. ते बटाटे यामध्ये ॲड करूया आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा छान असं एकजीव करून घ्यायचे. तर आता इथे आपल्याला सगळ्या शेवटी 1 चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला ॲड करायचे. सगळ्या शेवटी घालायचं म्हणजे याचा फ्लेवर टिकून राहतो आणि भाजीला चव खूप छान येते. संपूर्ण साहित्य छान असं एकजीव केलं. आता यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूया. पाणी थोडंसं जास्तच घालायचं कारण इथे आपण बटाटा कच्चा वापरला आहे, त्यामुळे शिजायला पाणी लागतं. तर संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा मिक्स करूया आणि झाकण लावून कमी गॅसवरती इथे आपण याच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. तर इथे मी कुकरचा 4 शिट्ट्या काढून कुकर गार करून घेते. तोपर्यंत इथे आपली बासुंदीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही बासुंदी जी आहे ते मी अर्धी आटवून घेतलेली आहे. ह्यापेक्षा जास्त आटवू नका, नाहीतर बासुंदी खूप जास्त घट्ट होते. तर इथे मी बासुंदी 50% आटवून घेतली आणि तुम्ही बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे आणि अगदी मस्त दाटसर झालेली आहे. थंड झाल्यानंतर आणखीनच जास्त दाटसर होते, त्यासाठी खूप जास्त इथे आपल्याला शिजवायचं नाही. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर फ्रेश कुटून घाला, त्याचा फ्लेवर छान येतो. वेलची पावडर घालून मिक्स करायचं आणि गॅस बंद करून ही बासुंदी आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत थंड होईल. बासुंदी थंड होईल तोपर्यंत आपण पुलावची सुद्धा तयारी करून घेऊया. तर पुलाव बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 1 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घरात जे उपलब्ध असतो तो घेऊ शकता, कोलम तांदूळ सुद्धा इथे वापरू शकता. तर हा तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि स्वच्छ धुवून पाणी घालून याला बाजूला ठेवूया. इथे आपण तांदूळ धुवून घेतला, तो भिजतोय तोपर्यंत आपण पुलावची पुढची तयारी करून घेऊया. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, आजचा हा पुलाव जो आहे कोकोनट पुलाव आहे, म्हणजे तिखट नारळी भात. तर हे आपल्याला नारळाचं इथे दूध लागणार आहे. तर इथे मी अर्धा नारळ घेतला, त्याचे तुकडे केले, पाणी घालून मिक्सरला पेस्ट करून घेतली आणि कॉटनच्या रुमालने गाळून घेतली. गाळून घेतल्यानंतर जे खोबऱ्याचा किस राहतो त्याचीच आपण आज तोंडी लावण्यासाठी चटणीसुद्धा बनवून घेणार आहोत, तर काहीच वाया जाणार नाही. तर इथे आपलं नारळाचं दूधसुद्धा तयार झालेलं आहे आणि चटणीसाठी इथे खोबरसुद्धा तयार आहे.
तर आता आपण पुलावला फोडणी देऊन घेऊया. पुलावला फोडणी देण्यासाठी कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये 2 पळी तेल घालायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे मोहरी घालायची. जिरे मोहरी फुलली का मोजकेच खडे मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी तमालपत्र, दालचिनी, चक्रफूल, मोठी वेलची आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. यापेक्षा जास्त खडे मसाले घालू नका, नाहीतर कोकोनटचा जो फ्रेश फ्लेवर असतो तो निघून जातो. तर त्यानंतर यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा स्लाइसमध्ये कट करून घातला. कांदा हलकासा परतला की एक मोठा चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट घालायची, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि कांद्यासोबत हे सुद्धा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर आतापर्यंत तुम्हाला कुठेही व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि त्याचसोबत व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर इथे आपला कांदा गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये काही भाज्या ॲड करूया. अगदी थोड्या थोड्या घालायचे, खूप जास्त नाही. तर इथे मी थोडासा फ्लावर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या मधून कट मारून घातलेल्या आहेत. तर आता हे संपूर्ण साहित्य परत एकदा छान असं तेलावरती परतून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे मी संपूर्ण पुलावसाठी लागणारं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बस, यापेक्षा जास्त यामध्ये आपल्याला कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत. तर आता यामध्ये आपण जो धुवून ठेवलेला तांदूळ होता भिजत घातलेला तो तांदूळ यामध्ये घालूया. त्यातलं पाणी संपूर्ण काढायचं आणि तो तांदूळ यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपण यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनिटं असाच हा फोडणीमध्ये परतून घ्यायचा, म्हणजे अगदी मोकळा सुटसुटीत हा पुलाव बनून तयार होतो. तर इथे आपला तांदूळसुद्धा छान असा परतून झालेला आहे. तांदूळ परतून झाला का आता यामध्ये आपल्याला जे कोकोनट मिल्क आहे, नारळाचं दूध आपण काढून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर ते किती घालायचं, तर जेवढा आपण तांदूळ घेतला त्याच्या दुप्पट आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. तर तुम्हाला जर खूप जास्त नारळाचं दूध घालायचं नसेल तर 1 कप नारळाचं दूध आणि 1 कप पाणीसुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण या कुकरचं झाकण लावूया आणि कमी गॅसवरती 3 शिट्ट्या काढून घेऊया. तुमचा कुकर किती शिट्ट्यामध्ये भात किंवा पुलाव बनवतो तेवढ्या शिट्ट्या इथे काढून घ्या. तर पुलावच्या शिट्ट्या काढून कुकर गार होतोय तोपर्यंत इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर इथे पहा किती मस्त अशी चमचमीत बटाट्याची भाजी बनवून तयार झाली. तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अतिशय झटपट होणारी अशी ही बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट रस्सा आहे, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही आणि बटाटेसुद्धा पहा अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. तर ही भाजी थंड झाल्यानंतर आणखीनच थोडीशी दाटसर होते, त्यासाठी खूप जास्त घट्ट करू नका.
तर इथे आपली बटाट्याची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, नारळाचं दूध करून जो उरलेलं नारळ आहे त्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम करायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची घालायची, मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडीशी हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथे आपला तडका तयार आहे. गॅस बंद करायचा आणि आता यामध्ये आपण जे नारळाचं दूध बनवून शिल्लक राहिलेलं जे नारळ आहे त्यापासून चटणी बनवणार आहोत. तर हे नारळ यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर तडका पॅन लहान होत होता, यामध्ये मिक्स करायला येत नव्हतं, म्हणून हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर आता इथे आपल्याला गॅसची अजिबात गरज लागणार नाहीये. हे मिक्स केलं की इथे आपली मस्त अशी नारळाची चटणी बनवून तयार होते. तर इथे पहा, इथे आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तर ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. जसे आपण पोहे खातो ना, अगदी त्याच चवीची बनवून तयार होते. तर इथे आपली नारळाची चटणीसुद्धा तयार आहे आणि तोपर्यंत इथे आपला पुलावचा जो कुकर आहे त्यासुद्धा मी 3 शिट्ट्या काढून गार करून घेतला. तर आता तो कुकरसुद्धा उघडून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मोकळा सुटसुटीत असा हा पुलाव बनवून तयार झालेला आहे. अगदी छान असा बनवून तयार होतो, अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही आणि चवीला अप्रतिम लागतो. तर नेहमी आपण नारळी भात, गोड नारळी भात बनवतो, पण एकदा तुम्ही हा तिखट नारळी भात म्हणजेच पुलाव बनवून पहा, खूप मस्त लागतो आणि चवीला खूप छान होतो. एरवीसुद्धा तुम्ही हा कोकोनट पुलाव कुठल्याही रस्सा भाजीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. तर इथे आपला पुलावसुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपण पुऱ्यांची तयारी करून घेऊया. पुऱ्या तयार करण्यासाठी इथे आपल्याला एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे भरून बारीक रवा घालायचे. बारीक रवा घातल्याने एकतर पुरी तेलकट होत नाही आणि त्याचबरोबर छान अशी खुसखुशीत राहते. आणि त्याचबरोबर इथे मी थोडंसं मीठ घातलं आणि 1 चमचा यामध्ये साखर घालायची. साखर घातल्याने पुऱ्यांना रंग खूप छान येतो, त्यासाठी नक्की घाला. तर सर्व साहित्य एकजीव करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांसाठी पीठ मळत असताना कधीही यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही, तेलाचा मोहन किंवा साठा घालायचा नाही. तर असंच हे पीठ मळून घ्यायचे, तरच तुमच्या पुऱ्या ज्या आहेत ते अजिबात तेलकट होत नाहीत आणि छान अशा खुसखुशीत बनवून तयार होतात. तर इथे आपल्याला पीठसुद्धा अतिशय घट्ट मळून घ्यायचं आहे, अजिबात सैलसर पीठ मळायचं नाही. सैलसर पीठ मळल्यानं सुद्धा पुऱ्या ह्या तेलकट होतात. तर इथे पहा, इथे मी पीठ मळून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर पीठ आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सी इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पुऱ्यांसाठी पीठ मळल्यानंतर कधीही ते रेस्टसाठी ठेवायचं नाही, पीठ मळलं की लगेचच त्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या. रेस्ट करण्यासाठी ठेवलं का पीठ हे पातळ होतं आणि पुऱ्या तेलकट होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर अगदी छान अशा मऊसूद आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवून तयार होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायचे. तर पुरी लाटत असताना संपूर्ण बाजूनं एकसारखी पुरी लाटायची, अजिबात कुठे जाड कुठे पातळ ठेवायची नाही, त्याने सुद्धा पुरी जी आहे फुलत नाही. तर इथे पहा, इथे मी 2 ते 3 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊया. तर पुऱ्या तळण्यासाठी इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी छान असं गरम करून घ्यायचं आणि गरम गरम तेलामध्ये ह्या पुऱ्या आपल्याला सोडायच्या आहेत. गरम गरम तेलामध्ये पुऱ्या सोडल्या की एकतर पुरी छान फुलते आणि तेलकटसुद्धा होत नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या म्हणजे पुऱ्या ह्या अगदी छान खमंग खुसखुशीत बनवून तयार होतात. तर पुरी तळत असताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची का पुरी खूप जास्त वेळ उलटसुलट करायची नाही, 1 ते 2 वेळा उलटसुलट करून तळून घ्यायची. तर इथे पहा, इथे मी एक पुरी तळून घेतली, मस्त अशी टम्म फुलली होती आणि अजिबात तेलकट झाली नाही, तुम्ही बघितलं असाल. तर बोलता बोलता इथे आपली दुसरी पुरीसुद्धा तळून झालेली आहे आणि ही पुरीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुलून तयार झालेली आहे आणि यावरती तेल पहा, अजिबात तेल कुठेही दिसत नाही. तर इथे 2 पुऱ्या तळून घेतल्या, सोबतच पापडसुद्धा तळून घेऊया. तर हा मुरमुऱ्याचा पापड आहे, अतिशय खमंग लागतो खायला आणि अजिबात गॅसचा वापर न करता हे पापड बनवलेले आहेत. ह्याची डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. त्याचबरोबर थोडेसे समोसेसुद्धा तळून घेऊया. तर इथे आपले संपूर्ण पदार्थ रेडी झालेले आहेत. तर आता आपण ताट तयार करून घेऊया. तर सर्वात आधी इथे मी पुलाव ठेवलेला आहे, एका वाटीमध्ये सेट केला आणि तो मध्यभागी ठेवलेला आहे. त्यानंतर ही आपली मस्त अशी सुमधुर दाटसर बासुंदी आणि त्याचसोबत चमचमीत अशी बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी पहा काय सुंदर दिसत आहे, चवीला सुद्धा तशीच खूप छान बनवून तयार होते आणि अगदी झटपट बनवून तयार होते. सोबतच तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी ओल्या नारळाची चटणी आणि ह्या पुऱ्या पहा, बराच वेळ झाला ह्या पुऱ्या तळून तरीसुद्धा मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत आणि त्या पुऱ्यांवरती तुम्ही पाहू शकता अजिबात तेल दिसत नाहीये. त्यानंतर हा पुलाव पहा, अगदी एक एक दाणा दिसत आहे, अगदी मोकळा सुटसुटीत हा पुलाव बनवून तयार होतो आणि चवीला खूप मस्त लागतो. आणि त्याचसोबत आपले तळलेले हे पापड. तर इथे आपली रक्षाबंधन स्पेशल परिपूर्ण अगदी झटपट तयार होणारी थाळी बनवून तयार झालेली आहे. तर या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा ही थाळी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा. आणि आता मी तुम्हाला ही बासुंदी दाखवते. तर आणि ह्या पुऱ्यासुद्धा पहा किती छान अशा टम्म फुललेल्या आहेत, मऊसूद आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहेत. असं वाटतंय की ह्या पुऱ्या आपण स्टीम करून बनवलेल्या आहेत. आणि ही बासुंदी पहा थंड झाल्यानंतर किती दाटसर झालेली आहे आणि ही बटाट्याची भाजीसुद्धा अगदी चमचमीत बनवून तयार होते आणि बटाटेसुद्धा पहा किती मऊसूद शिजलेले आहेत. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका चमचमीत रेसिपीबरोबर. धन्यवाद.